पवित्र शास्त्रामधील दोन ओळी वाचत आहे, सारख्या सारख्या त्याच वाचत आहे. का बरं त्याच त्याच ओळी आपण वाचायला लागलोय? काय म्हटले त्या ओळीमध्ये? आत्म्याच्या द्वारे निष्पन्न होणारे फळ. आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी असायला पाहिजेत आणि पवित्र शास्त्र त्या चांगल्या गोष्टींना फळ असं म्हणतंय. आणि आपण सहज बोलताना म्हणतो काय वाईट माणूस आहे. आपण कितीतरी वाईट शब्द वापरतो आणि म्हणतो त्याचं वर्तन चांगलं नाहीये, लय बाद माणूस आहे, लय वाईट माणूस आहे, तो असा करतो तसा करतो. आपण हे कसं ठरवतो? एखादा व्यक्ती बाद आहे, एखादा व्यक्ती फार वाईट आहे, आपण कसं ठरवतो? तर तो वागतो म्हणून आपण ठरवतो. म्हणजे त्याच्या वर्तनावरून आपण निष्कर्ष काढतो की तो व्यक्ती काय आहे, वाईट आहे. आणि म्हणूनच पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं की तुम्ही त्या दुर्जन लोकांसारखं, त्या वाईट लोकांसारखं होऊ नका, तर तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी बाहेर निघायला पाहिजे. मग चांगल्या गोष्टी काय आहे? तर इथं तीन गोष्टी सुरुवातीला सांगितल्या, प्रीती, आनंद, शांती. आणि या तीन सुरुवातीच्या गोष्टी ना मी तुम्हाला सांगतो त्या देवाकडून आपल्याला प्राप्त होतात. सगळे म्हणा देवाकडून, म्हणा देवाकडून. देवाकडून आपल्याला काय प्राप्त होते? प्रीती, आनंद आणि शांती. जोपर्यंत देव त्याच्या प्रेमाने, त्याच्या आनंदाने आणि त्याच्या शांतीने आपल्याला भरत नाहीये, जगामध्ये तुम्ही सगळ्या देशामध्ये फेरफटका मारा, तुम्हाला काही त्या मिळणार नाही. प्रीती, आनंद आणि शांती जर हवी असेल तर आपल्याला प्रभूच्या चरणापाशी गेलं पाहिजे आणि तोच परमेश्वर त्याच्या आनंदाने आणि शांतीने आपल्याला भरतो. आज आपण पाहतो की लोक आनंदासाठी आणि शांतीसाठी वाटेल तेवढा पैसा खर्च करतात, इकडे जा तिकडे जा, प्रत्येक गोष्ट करतात, परंतु शेवटी त्यांच्या हातात काहीच येत नाही. ते म्हणतात अरे किती आम्ही काम करायचं, किती राबायचं, हे केलंय ते केलं, हिशोब देतात त्यांनी काय काय केलं, तरी त्यांचं जीवन आनंदाने आणि शांतीने भरलेलं नाही. का? कारण की ते जो परमेश्वर प्रीती, आनंद, शांती देतो त्याच्यापासून ते कोसो दूर आहे. समजलं तुम्हाला सगळ्यांना? ओके. त्यानंतर इथं म्हटलंय प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता आणि चांगुलपणा. सहनशीलता, ममता, चांगुलपणा आणि इथं म्हटलेलं आहे विश्वासूपणा, सौम्यता आणि इंद्रिय दमन. इथच्या पुढच्या ज्या तीन गोष्टी आहेत तर सहनशीलता, ममता आणि चांगुलपणा. सहनशीलता, ममता आणि चांगुलपणा या तीन गोष्टी इतरांना दाखवण्यासाठी आहे. पहिल्या तीन गोष्टी प्रीती, आनंद, शांती देव आपल्याला देतो. त्यानंतर सहनशीलता, ममता, चांगुलपणा हे तीन फळं इतरांना दाखवण्यासाठी आहे. म्हणजे लोकांनी पाहिलं पाहिजे किती सहनशील माणूस आहे. नाहीत लोक म्हणतील किती तापट माणूस आहे, <laughs> किती अँग्री यंग मॅन आहे, किती अँग्री यंग वुमन आहे. म्हणजे लोक आपल्याकडे पाहत असताना त्यांनी आपली प्रशंसा केली पाहिजे, किती सहन करणारा माणूस आहे, किती समंजस माणूस आहे, किती ममतेने भरलेला आहे, किती चांगला माणूस आहे. तर ह्या तीन गोष्टी आपल्याला इतरांना दाखवण्यासाठी. आणि शेवटच्या तीन गोष्टी पवित्र आत्म्याची 9 फळं आहेत. ह्या 9 गोष्टी ज्या आपल्या जीवनामध्ये असतील ना तर मी तुम्हाला सांगतो आपलं जीवन इतकं आनंदमय होईल ना, फार फार त्याची तुम्ही तुलनाही करू शकत नाही. आणि शेवटच्या तीन गोष्टी आहेत त्या म्हणजे विश्वासूपणा, सौम्यता आणि इंद्रिय दमन ह्या आपल्या स्वतःसाठी आहे की आपण त्याच्यावरती कंट्रोल, आपण स्वतः विश्वासू राहायचं, सौम्य राहायचं आणि इंद्रिय दमन म्हणजे कंट्रोल ठेवायचा आहे. आता आत्मसंयमनला सोपा शब्द, सोपा म्हणजे इंग्लिश मधला शब्द आपल्याला कधी कधी सोपा वाटतो, म्हणजेच पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं की कंट्रोल ठेवा. काय म्हणते?
कंट्रोल ठेवा, Self control. मला वाटतं कंट्रोल हा शब्द सगळ्यांना माहितच आहे. आणि कंट्रोल असणं किती महत्वाचं माहिती का? कंट्रोल नसेल तर अपघात होतात. बस चालवणारा जो ड्रायव्हर आहे त्याचा जर गाडीवरचा ताबा निसटला तर न्यूजपेपरमध्ये बातमी येते की ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा निसटला म्हणजे काय केलंय, आउट ऑफ कंट्रोल झाला, त्याचा कंट्रोल निसटला आणि अपघात झाला. कोणतेही वाहन असेल, ड्रायव्हरचा त्याच्यावरचा असलेला ताबा जर निसटला अपघात होतो. मग पवित्र शास्त्र काय सांगते माहितीये का? तुम्हाला आणि मला देखील तुमच्या आणि माझ्या जीवनावरती कंट्रोल ठेवायला पाहिजे. आणि कंट्रोल ठेवण्याचं बटन कुठे माहितीये का? तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्येच आहे, ते बाहेर नाही. टीव्हीला आपण कंट्रोल करतो, टीव्हीचा आवाज कमी करतो, जास्त करतो, तिला चालू करतो, बंद करतो, एक रिमोट कंट्रोल असते. तसंच तुम्ही आणि मी, बायबल सांगते की आपल्या जीवनामध्ये आपण अनेक गोष्टीवरती कंट्रोल ठेवला पाहिजे. आणि मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी हे ऐकलं असेल, आपले शेजारी असतील, नातलग असतील, किंवा जिथे आपण ऑफिसमध्ये कामाला होतो, काय म्हणतात, हे मला अजिबात राग सहन होत नाही. काय म्हणतात, मला राग कंट्रोल होत नाही म्हणतात तिने, म्हणजे मला लगेच राग येतो. काही लोक, मला भूक कंट्रोल होत नाही म्हणतात ना, ओके, मला अपमान कंट्रोल होत नाही. म्हणजे अनेक अशा गोष्टी म्हणतात की माझ्यावरती नकारात्मक विचार लगेच येतात, मला ते कंट्रोल होत नाही, मला कोणाचं ऐकून घेता येत नाही. म्हणजे अनेक अशा गोष्टी असतात, आपण कबूल करतो आणि म्हणतो नाही मला हे पचत नाही, मला हे कंट्रोल होत नाही, माझ्या कोणी विरोधात गेलं तर मी रागवणार, माझ्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात आणि आपण कबुली देतो की मला माझ्या शरीरावरती नियंत्रण मिळवता येत नाही. आणि म्हणूनच देवाचं वचन सांगतं की ही पवित्र आत्म्याची फळं आहे. सोपं नाही, लक्षात घ्या. तुम्ही स्वतःला किती कंट्रोल करायचा प्रयत्न करा, माणूस राग येणारच आहे, माणूस आहे थोडंसं वाईट वाटणार आहे, आपण माणूस आहे कुठंतरी आपलं मन खच्चीकरण होणार आहे, आपण माणूस आहे आपल्या मनाला लागणार आहे. पण म्हणूनच देव म्हणतो तुम्ही माणूस आहे ना, मी तुम्हाला मदत करणार. आणि ती मदत पवित्र आत्म्याच्या द्वारे देव आपल्याला मदत करतो. आणि म्हणून मला वाटते तुम्ही आणि मी प्रार्थना करणं गरजेचं की देव बापा, तुझ्या पवित्र आत्म्याच्या फळाने तू आम्हाला भर, आणि तू जी फळं देऊ इच्छित आहे तर ती आमच्या जीवनामध्ये होते. Hallelujah, hallelujah. Okay, समजलं तुम्हाला? म्हणजेच परमेश्वर आपल्याला मदत करू इच्छितो. दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो की देवाची इच्छा ही आहे की आपण देह स्वभावाच्या गोष्टीवर नियंत्रण ठेवावे आणि देवाला हव्या त्या गोष्टी कराव्यात. आज जर मी कोणाला विचारलं की तुमची प्रार्थना काय आहे, तर मला वाटतं सगळ्यांचे हात वरती होतील, हे आमची ही प्रार्थना आहे, ती प्रार्थना आहे, आमचं हे, आम्हाला आजारातून बरं व्हायचं आहे, आम्हाला आरोग्य पाहिजे, आमचे कामं राहिले ते व्हायचे, आमचं प्रमोशन व्हायचंय, आमच्या लेकराचं लग्न, लेकीचं लग्न, किती किती तरी गोष्टी. म्हणजे आपल्याला देवाकडून काहीतरी हवंय. आपली लिस्ट मोठी आहे नाही का? पण मग देव म्हणेल ठीक आहे, पण माझी पण काहीतरी लिस्ट घे की. <laughs> म्हणजे एकतर्फी होणार ना, मग एकतर्फी प्रेम होणार आहे. देव म्हणणार आहे तुझी सगळी एवढी मोठी लिस्ट दिली, माझी जरा लिस्ट घे, हे बघ माझी 9 लिस्ट आहे फक्त. <laughs> माझी काय, माझ्या लिस्टमध्ये फक्त 9 गोष्टी आहेत. आणि या पवित्र आत्म्याची फळं तुझ्यामध्ये असावी, तू प्रीतीमध्ये असावं, तू शांतीमध्ये असावं, तू आनंदामध्ये असावं, तुझ्यामध्ये चांगुलपणा असावा, तुझ्यामध्ये सौम्यता असावी, हे माझी इच्छा आहे. तू इंद्रिय दमन करावं. इंद्रिय दमन म्हणजे तू कंट्रोल करावं, वाईट गोष्टी करण्यापासून स्वतःला थांबवायचं, कंट्रोल. आता एखादा गाडी जर चालवणार असेल आणि पुढे जर समजा खाई असेल तर ड्रायव्हर काय करणार, ती गाडी कंट्रोल करणार. का? त्याला माहित आहे गाडी माझी थोडी पुढे गेले त्या खाईमध्ये पडू शकतो. तुम्ही जर मोठमोठ्या गावामध्ये जात असाल जिथं डोंगर दर्या आहे तर ड्रायव्हरला किती काळजी घ्यावी लागते माहिती का?
तुम्ही जर पाचगणी महाबळेश्वर त्या भागात गेला किंवा इकडे हिमाचल वगैरे तिकडे गेला तर वळणं असे असतात, ड्रायव्हरला हळूहळू गाडी चालवते, सारखं ते कंट्रोल करावं लागते, गिअर टाकावं लागतात, क्लच दाबावं लागतात, कंट्रोल सारखं सारखं तो कंट्रोल करतो. काय त्याला माहिती, गाडी जर मी कंट्रोल करत नाही गेलो तर ती पडू शकते. आज आपल्या जीवनामध्ये कधी कधी असं सरळ रस्ता येईल, तिथं काही जास्त आपल्याला टेन्शन नाहीये, परंतु बऱ्याच वेळेला असं होऊ शकते की आपल्या जीवनामध्ये वेगवेगळे वळणं येतील आणि तिथं आपल्याला कंट्रोल करावं लागेल. तुम्हाला माहिती आहे का, ह्या गोष्टी चर्चा बाहेर ॲक्च्युली ते प्रॅक्टिकल आहे. ज्यावेळेस आपण आत बसतो सगळे शांतीने आनंदाने बसतो, पण आपण खरोखर शांतीने किती भरलंय कधी समजत माहिती का? भांडणं सुरू झाल्यावरती, शेजाऱ्यांबरोबर आपले भांडणं सुरू झाले की आपण किती शांतीने भरलेलं आहे लगेच ते दिसून येते. आपलं काहीतरी वाईट झालं त्यावेळेस खरंच देवाचा आनंद आपल्या किती आहे ते आपल्याला दिसून येते. आपण स्वतःवरती किती कंट्रोल ठेवतो हे बोलून चालणार नाही, तर करून दाखवणं गरजेचं आहे. आणि म्हणून पवित्र शास्त्र सांगतंय की तुम्हाला बऱ्याच गोष्टी बऱ्याच गोष्टीवरती कंट्रोल करणं गरजेचं आहे आणि देवाची इच्छा आहे. चला मला वाटते ते वचन वाचूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी तुम्हाला काय सांगू इच्छितोय. आणि मी सांगू इच्छितो त्यापेक्षा असं म्हणेल, देवाची तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी इच्छा आहे आपण आपल्या शरीर रूपी गाडीला कंट्रोल ठेवावं, आपला ड्रायव्हर आपण बनावं आणि पवित्र आत्मा आपल्याला मदत करेल. वाचूया तीताचं पत्र 2 अध्याय वचन 11 आणि 12. स्वतःवरती जर एखादा माणूस ताबा मिळवू शकत नसेल तर तो कसा आहे? तो अशा शहरासारखा आहे ज्या शहराच्या भिंती पडलेल्या आहे. ओके, नेहमीच्या भाषांतरामध्ये कोणतरी वाचा. आता हे तुम्हाला समजण्यासाठी आपल्याला फार पाठीमागे गेलं पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये ना गावाला भिंती असायच्या, पूर्वी फार पूर्वी भिंती असायच्या. आता ते आणखी सोपं करून सांगतो. गड किल्ले आपण पाहतो की गड किल्ल्यांना काय मोठमोठ्या भिंती असतात, पण कल्पना करा एक मोठा गड आहे आणि त्याला भिंतीच नाही, मग तो गड असून पण काय उपयोग? कोणता आपण एखादा राजा, त्या राजाचा जो शत्रू आहे तो कधी पण येईल आणि त्या किल्ल्यावरती हल्ला करेल, त्या किल्ल्यावरती सगळ्या लोकांना घेईल, धनसंपत्ती घेईल आणि तो किल्ला लुटू शकतो. म्हणजे किल्ल्यासाठी भिंती मजबूत असणं गरजेचं आहे. पूर्वीच्या काळामध्ये जसं गावाभोवती भिंती असणं महत्वाचं होतंय, तर त्याची तुलना इथं केलेली आहे. आणि म्हणून पवित्र शास्त्र सांगतं, जर एखादा माणूस कंट्रोल करत नसेल स्वतःला तर तो कसा आहे की त्याच्या गावाला भिंती नाही, म्हणजे आपल्या जीवनाला भिंती नसल्यासारखं आहे. जर आपण देवाच्या पवित्र आत्म्याद्वारे देऊ इच्छित असलं, देव पवित्र आत्म्याद्वारे देऊ इच्छित असलं फळ जर उत्पन्न करत नसेल तर काय होणार माहिती का? अनेक गोष्टी, वाईट गोष्टी आपल्या जीवनामध्ये येणार आहेत. म्हणून Self Control हे महत्वाचं आहे. आणि सगळ्यात उत्तम उदाहरण मी तुम्हाला सांगतो, बायबलमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचं आहे. ज्यावेळेस प्रभू येशूची परीक्षा पाहण्यात आली तर त्या सैतानाने त्याला 3 ऑफर दिले. तुम्ही नंतर वाचा ते, मग ते 4:3 मध्ये तो म्हणतो, जर तू देवाचा पुत्र असेल तर, अट घातली, जर तू देवाचा पुत्र असेल तर या दगडाच्या भाकरी कर. तो करू शकला असता, पण त्याने Self Control ठेवला. नाही, मला माहिती मी देवाचा पुत्र आहे, पण मी याचं काय ऐकायचं? लोक तुम्हाला आव्हान देते, हा तू करू शकतोस का, दाखव की आहे का तुझ्या हिंमत, चल उडी मार. तरुणांचं बघा ना कसं असते, तर तुम्हाला तरुणांचं माहिती, हा तुझ्यात हिंमत आहे का, जा. तरुणांमध्ये तुम्हाला पाहायला मिळते भरपूर गोष्टी होत आहे कॉलेजमध्ये, हा तुझं तिच्यावरती प्रेम आहे का, जा एक फुल देऊन दाखव, मग नंतर बघूया.
मग तो काय करतो, फुल द्यायला जातो आणि चांगली त्याचा ठेचा होतो, चटणी होते, नंतर न्यूजपेपरमध्ये फोटो वगैरे येतो. म्हणजे काय झालं माहितीये का, बाकीचे जे त्याचे मित्र आहेत ते त्याला चढवतात, हा तुझं त्या मुलीवरती प्रेम आहे, फुल दे. पण हा देखील चढतो, तो त्याने Self Control करावा. नाही नाही, मी काय तसं काही करणार, कंट्रोल करणं हे गरजेचं आहे. आणि मला वाटते तरुणांना, वयस्कर लोकांना, मध्यम सगळ्या लोकांना ज्यावेळेस समजेल तर त्यावेळेस पाप जास्त व्हायचं थांबतील. आणि प्रभू येशूने इथं सांगितलेलं आहे की त्यांनी कशा प्रकारे सैतानावरती विजय मिळवला. सैतानाने सांगितलं मत्तय 4:3 मध्ये की तू त्या दगडाच्या भाकरी कर, त्यांनी नाही केलं. नंतर मग आपण पाहतो की मत्तय 4:6 मध्ये आपण पाहतो की येशूला त्या डोंगरा याच्यावरती मंदिरावरती घेऊन घेण्यात आलं आणि तिथून सांगितलं तू खाली उडी मार, म्हणजे देवदूत तुला झेलून धरतील. येशूने उडी मारली नाही. आणि नंतर तिसरं पाहतो आपण, उंच डोंगरावर जाऊन सगळं वैभव दाखवलं आणि मग तिथं सैतान म्हणतो की सगळं मी तुला देतो, माझ्या फक्त पाया पड. येशू त्या सैतानाच्या पाया पडला नाही. हे वचन तुम्ही लक्षात ठेवा. मत्तय 4:3, मत्तय 4:6 आणि मत्तय 4:9 त्या तिन्ही वेळेला प्रभू विजयी झाला. प्रभू येशूने स्वतःवरती कंट्रोल ठेवलं नाहीये. मी इथं काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करणार नाही. लोक तुम्हाला उसकते म्हणजे हे करतील, प्रवृत्त करतील, करून दाखवा, करून दाखवा एखादी वाईट गोष्ट, आणि तिथं स्वतःवरती ताबा मिळवणं अत्यंत गरजेचं आहे. Okay, praise the Lord. आणि मला वाटते ह्याच गोष्टी कधी कधी आपल्या बाबतीत घडू शकतात. सैतान कधी कधी आपल्या डोक्यामध्ये असे विचार टाकेल, का बरं अजून तुझ्या प्रार्थनेचं उत्तर मिळालं नाही? काय म्हणेल, का तुझ्या प्रार्थनेचं अजून उत्तर मिळालं नाही? का तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाही? का तुझ्या कामं अजून पूर्ण झालेली नाहीत? का अजून तू बरा झालेला नाहीये? आणि मग त्यावेळेस आपण कंट्रोल ठेवला पाहिजे आणि म्हटलं पाहिजे सैतानाला, सैताना निघून जा. काय म्हटलं आहे? सैताना निघून जा, गेट आउट. योबाने तसंच केलं. सकाळच्या प्रार्थनेला आपण योबाचं पुस्तक वाचवत आहोत. योबाची बायको काय म्हणाले त्याला, किती आजारी पडलाय तुम्ही, आजार बरं होत नाही, त्या देवाचा देव देव करायला लागलात, मरून जा. परंतु त्याने Self Control ठेवलं, कंट्रोल केलं स्वतः. नाही, मी देवाला शिव्या शाप देणार नाही, जे आलंय त्याच्यामधून जाण्याची मी हिंमत धरणार आहे, पण देवाला शिव्या शाप देणार नाही. बायको आउट ऑफ कंट्रोल झाली आणि बायको काय सल्ला देते नवऱ्याला, सोडून द्या ते देवदेव करायचं, देवाला शाप द्या आणि गुपचूप मरूनच जा. परंतु पवित्र शास्त्रांत योबाने तसं काहीच केलं नाही. आणि याकोबाच्या पत्रामध्ये योबाबद्दल सांगितलंय की तो धीर धरणारा व्यक्ती होता. आज धीर धरणं अत्यंत गरजेचं आहे. आता दोन भागामध्ये माझा संदेश मी विभागलाय. पहिलं मी तुम्हाला सांगितलं की स्वतःवरती ताबा मिळवावं ही देवाची इच्छा आहे, की देवाची इच्छा आहे की आपण स्वतःला आवरावं. कशापासून? वाईट गोष्टी करण्यापासून आवरावं. साधा आपण गाडीचं उदाहरण मी घेतलं, बैलगाडीचं उदाहरण. जो बैलगाडी चालवतो तो देखील बैलांना आवरतो. बैल जर चुकीच्या मार्गाने जात असेल तर कासरा ओढून, शेतकरी आपण आहोत माहितीये की त्याला आवरतो. मग तशाच प्रकारे आपण आपल्या जीवाला, मनाला खास करून आवरावं. नाही नाही, संत बहिणाबाई चौधरी म्हणतात, मन आठवते त्यांची कविता, वडाय वडाय, काय ते कविता आहे, उभ्या पिकावरील ढोर, किती हाकला हाकला परी येते पिकावर. म्हणजे मनाची तुलना त्या ढोरासोबत केलेली आहे, जनावरासोबत केलेली आहे. तुम्ही कल्पना करा, इकडे चांगली शेती आहे, तिथे हिरवगार आहे आणि इकडे काहीतरी माळ आहे. तुम्ही तुमच्या जनावरांना इथं चारायला घेऊन जा, ते जनावर काय माहिती इकडेच जाईल, तुम्हाला इथं उभंच राहिलं पाहिजे. ए चल इकडेच हो, चल इकडेच हो. शेतकऱ्यांना बघा, तुम्ही काठी घेऊन असतात ते गाई म्हशीच्या बरोबर, गाई म्हशींना हाकलतात, दुसऱ्याच्या वावरात जायचं नाही, दुसऱ्याच्या शेतात जायचं नाही. पण त्या म्हशीचं किंवा त्या गाईचं बैलाचं लक्ष कुठे, हिरव्यागार चारा आहे, तिकडे जायचं, तिकडे जायचं. पण त्याचं नाही ना ते.
मग तशाच प्रकारे देवाचं वचन आपल्याला सांगतं, मन आवरायला शिका. वाईट गोष्टीपासून, वाईट गोष्टी करण्यापासून तुमचं मन आवरा. आणि ही माझी इच्छा. आपण प्रार्थना करतो, देव काय तुझी इच्छा आहे? ही लिहिलंय प्रभू, तू सगळं लिहिलेलं आहे आणि ही माझी इच्छा आहे. आणि ज्या वेळेला देवाची इच्छेप्रमाणे आपण जीवन जगतो त्याचे फार मोठे आशीर्वाद आहेत. दुसरा भाग मी तुम्हाला सांगत आहे की देवाची इच्छा पहिलं सांगितलं की आपण स्वतःचं मन आवरावं. मग मन आवरल्यानंतर मला फायदा काय? तर देवाचं वचन सांगतंय तुम्हाला देव बक्षीस देणार आहे. ओके, वाचूया. बघा, स्वतःच्या शरीरावरती ताबा ठेवल्याने किंवा आत्मनियंत्रण केल्याने आपल्याला काय मिळणार आहे? तर देव फार मोठी ब्लेसिंग देणार आहे. उदाहरण आपण वाचूया. पहिले करिंथकरांस पत्र काढा, 9 अध्याय 24 ते 27. फार सुंदर आणि मला वाटतं अगदी स्पष्ट इथं सांगितलंय, फार स्पष्टपणे सांगितलेलं आहे. किती सोपं उदाहरण संत पौल इथं देतो. मला वाटतं लहान लेकरांना देखील समजेल. शाळेमध्ये रनिंग रेस असेल तर रनिंग रेस मध्ये किती विद्यार्थी भाग घेतात? 10, 15, 20, 25 किती पण घेतात नाही, पण बक्षीस किती जणांना मिळते? त्याचा पहिला नंबर. पण ज्याला बक्षीस मिळते त्याला ते तसंच मिळत नसतंय. कुस्ती खेळणारे किती जण असतात? दोघ जण. पण त्या दोघांपैकी कोणाला बक्षीस मिळते? एकालाच मिळते, जो विजय झालेला आहे. पण जो विजय झालेला आहे, कुस्तीमध्ये असेल, क्रिकेटमध्ये असेल, रनिंगमध्ये असेल, कोणताही खेळ घ्या, कबड्डी असेल, कोणताही खेळाचं तुम्ही नाव घ्या, त्या खेळामध्ये जे खेळाडू विजय होतात ते असेच विजय होत नाहीये. ते काय करतात? पवित्र शास्त्रामध्ये सांगितलंय, स्पर्धेत भाग घेणारा प्रत्येक जण सर्व गोष्टीविषयी इंद्रिय दमन करतो. काय करतो तो? इंद्रिय दमन करतो. इंद्रिय दमन म्हणजे कंट्रोल, ताबा स्वतः. मला सांगा आता छोटीशी गोष्ट, लता मंगेशकर आपल्यामध्ये नाही, त्या गायिका आहे, तुम्ही ऐकलं असेल, किती छान गाणी गातात, हजारो गाणी त्यांनी गायलेले आहे. तुम्हाला काय वाटत असेल, उद्या त्यांना एका पिक्चरसाठी गाणं गायचं आहे, मग आदल्या दिवशी ते पाणीपुरी खात असेल, हे नाही आईस्क्रीम खात असतील, कोल्ड्रिंक पित असतील आणि नंतर जात असतील घशाला, नाही काय खायचं नाही, काय खायचं नाही, काय खायचं नाही, कंट्रोल कंट्रोल. आवडत असेल आईस्क्रीम कोणीतरी पुढे आणली, पण नाही मी खाणार नाही, का माझा घसा बसणार, मला उद्या गायचं आहे. सचिन तेंडुलकर तुम्हाला काय वाटत काय करत असणार? निवांत रात्रभर काहीतरी इकडे तिकडं म्हणजे पिक्चर पाहत असणार आणि सकाळी जाऊन बॅट घेणार आणि मारणार आणि 100 रन करणार, असं होणार का? नाहीये. पवित्र शास्त्र सोपं करून सांगतंय, जे जे लोक स्पर्धेत भाग घेतात ते इंद्रिय दमन करतात, स्वतःवरती ताबा ठेवतात. कशा कशामध्ये ताबा ठेवत असतील? मला वाटतं ते आहारावरती ताबा ठेवतात. ऑलिम्पिक स्पर्धा जर तुम्ही बघितल्या, ज्या जागतिक स्तरावरती होतात, तर त्यामध्ये जे भाग घेणारे लोक आहेत तर ते एका एका सेकंदाने हरतात, एका एका सेकंदाने विजयी होतात. PT उषाबद्दल तुम्ही ऐकलं असेल, ती धावणारी स्त्री होती, काही सेकंदाने ती हरली, पण त्या किती तयारी करत असते लक्षात घ्या. राज्य स्तरावरती किंवा विश्व स्तरावरती जे लोक स्पर्धेत भाग घेतात किती तयारी ते करतात लक्षात घ्या. कशावरती ते नियंत्रण ठेवतात? खाण्यापिण्यावरती. काही चुकीचं खायचं नाही. म्हणजे हे लोक किती कंट्रोल करतात की खाया प्यायचं व्यवस्थित खाया प्यायचं, काही पण खात नाही. त्यांना जर चिकन 65 काही ते फेवरेट असेल तरी समोर आलं ते खात नाहीत. का माहिती का? उद्या मला स्पर्धेत भाग घ्यायचं, कंट्रोल करायचा, म्हणजे ते कंट्रोल करतात. पहिली गोष्ट मी तुम्हाला 4-5 गोष्टी सांगतो की ते कशा कशावरती कंट्रोल करतात. एक तर ते आहारावरती नियंत्रण ठेवतात, आहारावरती कंट्रोल नाही, मला हे खायचं नाही, मला ते खायचं नाही. दुसरं, झोपेवरती ते नियंत्रण ठेवतात. मला वाटत नाही की ते रात्रभर टीव्ही पाहत असतील, व्हॉट्सअपमध्ये, फेसबुकमध्ये, इंस्टाग्राममध्ये राहत असेल आणि मग सकाळी चला कुस्तीला जा, तर कुस्तीला तिथे उभं राहायला तिला चक्कर येईल. ओके, पण ती काय करते, रात्री चांगली झोप घेत असणार आहे. पुढे मनावरती नियंत्रण नाही, मी टेन्शन घेणार नाही, मी काळजी करणार नाही, जिंकले तर जिंकले, हारले तर हारले, पण मी टेन्शन फ्री राहणार आहे. आणि नंतर व्यसनावरती ते नियंत्रण मिळतं. रात्री काही दारू पिणं, व्यसन वगैरे ते काही करत नाही. कारण की तुम्ही पाहता की बऱ्याच ठिकाणी स्पर्धक जे स्पर्धेमध्ये भाग घेतात तर ते जे परीक्षक आहे त्यांच्या लक्षात येते त्यांनी ड्रग्ज घेतलेले आहे. ड्रग्ज घेतलेल्या स्पर्धकांना स्पर्धेत उतरू दिलं जाऊ शकत नाही. म्हणजेच कोणताही स्पर्धक असो, आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टी होती कंट्रोल नाही, ही मी करणार नाही, मी हे करणार नाही, मी हे करणार नाही. आणि सामाजिक वर्तन देखील त्यांचं महत्वाचं आहे. म्हणजे तिथं मैदानात उतरल्यानंतर देखील कंट्रोल ठेवायचा, राग येऊ द्यायचा नाही, नियमाचं उल्लंघन करायचं नाही. का? आणि जो व्यक्ती असं करतो तो आउट, त्याला बक्षीसच मिळत नाही. मग पवित्र शास्त्र सांगतं की जे लोक स्पर्धेमध्ये भाग घेतात इतकं सगळं करतात आणि कशासाठी काय मिळते शेवटी? काय लिहिलं इथं? काय मिळणार आहे त्यांना? एखादा स्पर्धक समजा दोन मल्ल आहेत, कुस्ती करणारे दोन लोक आहेत, जिंकला त्याला काय मिळणार आहे? काय मिळते सांगा की? बक्षीस म्हणते काय असणार आहे? ट्रॉफीच्या स्वरूपात असणार आहे, सर्टिफिकेट असणार आहे किंवा कॅश पैसे असणार आहे. पण हे सगळं शेवटी नाशवंत आहे. संत पौल म्हणतो हे सगळं लोक इतकं करतात. मग आता इथं महत्वाचा संदेश आहे, इथं पुढे म्हटलेला आहे. ओके, आता लक्षात, आपण तर अविनाशी मुकुट मिळवण्यासाठी असंही करतो. Praise Lord. पण इथं जगामध्ये ऍक्च्युली आपली कॉम्पिटिशनच चालू आहे. आता सध्या आपण स्पर्धेमध्ये सगळेजण स्पर्धेमध्ये भाग घेत आहोत. तुम्हाला आमची कोणती स्पर्धा आहे? आम्ही तर काही नाव दिलं नाही, मागच्या रविवारी तर काही तुम्ही सांगितलं नाही. <laughs> ओके, रनिंगची स्पर्धा आहे की कबड्डीची की क्रिकेटची आहे, पण सगळ्यांची नावं माझ्याकडे आहेत. तुम्हाला कोणतं खेळ घेणार सांगा की? खेळ असा आहे की वाईट गोष्टीपासून दूर राहायचं. <laughs> खेळाचं नाव काय? जगातील वाईट गोष्टीपासून दूर राहायचं. यामध्ये ऑलरेडी तुमचं नाव नोंदवलंय ज्या दिवसापासून तुम्ही इथं भक्तीला येता. आणि मग तुम्ही किती दूर राहता तर शेवटी प्रभू वरती गेला होतं तुम्हाला एक चांगलं बक्षीस देणार आहे. आणि ते बक्षीस कधी सडणार नाही, कुजणार नाही, संपणार नाही. किती मोठी ट्रॉफी असेल एक दिवस ते सडते, किती चांगलं सर्टिफिकेट असतं ते नष्ट होते आणि पैसे देखील संपून जातात. परंतु प्रभू स्वर्गामध्ये अविनाशी असं म्हटलेलं आहे, अविनाशी मुकुट आपल्याला देणार आहे. पूर्वीच्या काळामध्ये ज्या ठिकाणी ज्या वेळेला पौलान लिहिलं त्यावेळेला असं आताच्या चांगल्या ट्रॉफी सर्टिफिकेट तसं नव्हतं. तर पूर्वीच्या काळामध्ये एका झाडाचं एक फांदी अशी घेतली जायची, त्याला चांगले असे हे असायचे, पानं असायचे आणि त्याला असं गोल करून डोक्यावरती ठेवलं जायचं. मला वाटतं काही फंक्शनला मुली तसं करतात आणि ते राऊंड असतात ते डोक्यावरती ठेवतात आहे का नाही वाढदिवसात, तर तसं ते दिलं जायचं आणि काही दिवसानंतर ते कुसून जायचं. आणि म्हणून संत पौल म्हणतो या जगामधले जे स्पर्धक आहे तर एवढं ते नाश होणारं मुकुट मिळवण्यासाठी इतकं कंट्रोल करतात, खाण्यापिण्यावरती, झोपेवरती किंवा व्यसन, हे सगळं कंट्रोल करतात. मग आपण किती कंट्रोल केला पाहिजे? आपण कंट्रोल केला पाहिजे, वाईट गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवलं पाहिजे. आणि एक दिवस प्रभू आपल्याला तिथं तर आशीर्वाद देणार, पण इथं पण देणार आहे. प्रभू म्हणणार भला व शाबास विश्वास तसा किती चांगला आहे. योबाबद्दल साक्ष देवाने काय दिली? माझा योब किती चांगला. योब नावाचा एक माणूस होता, त्याला म्हटलं किती चांगला तो आहे, किती चांगला तो धार्मिक आहे, नीतिमान आहे, सात्विक आहे, सरळ आहे, त्याच्याविषयी शाबासकी दिली. आणि मग प्रभूचे आशीर्वाद येण्यापासून थांबणार नाही. कधी कधी फक्त आपण एकच अँगल बघतो, ब्लेसिंग ब्लेसिंग ब्लेसिंग. पण प्रभू म्हणतो अरे तू चांगलं वाग, आशीर्वाद तुझ्या पाठीमागे धावत येणार आहेत. Okay, praise Lord. Yes, आपण वाचूया 26 नंबरचं वचन, त्याच्यामध्ये शेवटच्या भागाकडे आपण आहोत, त्याच्यामध्ये 26 आणि 27 वाचा.
हा, किती सोपं. मी स्वतःच्या शरीराला काय करतो म्हणतो पौल नावाचा सेवक, मी ताब्यात आणतो. घोड्याला कसं ताब्यात आणण्यासाठी काय लागतंय? लगाम. नाही तर घोडा बेकाबू झाला की मग सगळीकडे फिरत असतो. त्याला ताब्यात ठेवणं गरजेचं आहे. स्वतःला ताब्यात ठेवण्याचं रिमोट हे आपल्यामध्येच आहे. तुम्ही भांडणं चालले असेल, मला वाटतं सगळ्यांनी भांडणं बघितलेलं आहे. तुम्ही केले असतील ते मी म्हणत नाही, पण बघितले तर असतीलच आहे. हे सोड मला, हे सोड मला, हे सोड मला, सोड मला. मग दुसरा म्हणतो, थांब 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 थांब, भांडण करू नको, भांडण करू नको. आपण त्याला कितीही म्हटलं, हे थांब, बोलू नको, बोलू नको, वाईट बोलू नको, शिव्या देऊ नको, आपण कितीही त्याला धरा, किती तरी थांबवा, तो कधी थांबतो माहिती आहे का? जास्त मन सांगतो बस आता शिव्या देऊन मी थकलोय, तर त्यावेळेस तो थांबतो. म्हणजे कंट्रोल कुठं आहे? आतच आहे. भांडणं करणारा व्यक्ती जास्त म्हणतो नाही आता बस झालं, मी थकलोय भांडण करून, मीच थांबतो, तर त्यावेळेस तो थांबतो. बाकीचे सगळे त्याचे हात जातात, पाया पडतात, भांडू नको रे, हे करू नको रे, तो ऐकत नाहीये. पण ज्यावेळेस त्याचं मन थकतंय, मन सांगते बस आता भांडण करू नको, त्यावेळेस म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की कंट्रोलचं बटन हे आपल्यामध्ये आहे. आणि देवाकडे आपण प्रार्थना केली, देव बापा आम्हाला या सगळ्या जगामध्ये राहत असताना कंट्रोल ठेवण्यासाठी मदत कर, वाईट गोष्टीपासून आम्हाला तू दूर ठेव. आणि इथं म्हटलेलं आहे संत पौल म्हणतो मी माझं शरीर, माझ्या भाषांतरात असले कुदळतो. काय करतो? कुदळतो, म्हणजे ताब्यात ठेवतो. आणि खास करून तुम्ही आणि मी जास्त स्वतःला ताब्यात ठेवलं पाहिजे. का माहिती का? जर आपणच दारू प्यायला लागलो, मी जर कुठे दारूच्या अड्ड्यावरती तुम्हाला दिसलो उद्या, तुम्ही म्हणाल, अरे हे पाळसाहेब तर काही पुढे दिसत हेच आहे, तेच आहे, ते तर मागच्या आठवड्यात सांगितलं दारू पिऊ नका आणि इथं कसं काय दिसलं आम्हाला, म्हणजे काय होणार आहे ते, मग तुम्ही येणारच नाही हो. तुमच्यापैकी तर कोणी खुर्च्याच असणार आहेत फक्त. म्हणजे कसं आहे, जे पुढे असणारे माणसं आहे तर त्यांनी देवाच्या वचनाप्रमाणे चालणं किती महत्वाचं आहे. किंवा तुमच्यापैकीच कोणी जर बाहेर कुठेतरी चुकीच्या गोष्टीमध्ये दिसला आणि त्या व्यक्ती ज्याने तुम्हाला पाहिलं तो जर मला ओळखत असेल तर तुम्ही मला सांगणार तुमच्या चर्चमध्ये तो मुलगा आहे तो तिकडं होता बघा, मग काय होणार? इम्प्रेशन वाईट पडणार. किंवा तुमच्या शेजारीने जर पाहिलं तर शेजारी काय म्हणतात, काय दर रविवारी कुठेतरी जातात म्हणतात त्या भक्तीला, असं शिकवतात बहुतेक दारू प्या म्हणून. काय होणार आहे, लोक आपल्यावरती विश्वास ठेवणार आहे. आणि यामुळे काय होणार माहिती आहे, आपलं तर जाऊ द्या, आपली काही इज्जत वगैरे काय लोक थुकतील, आपल्याला नावं ठेवतील ते जाऊ द्या, परंतु आपल्यामुळे देवाला त्रास देणार आहे. काय करणार आहे ते? देवाला त्रास देणार, देवाला नावं ठेवणार आहे. कारण की बायबलमध्ये म्हटलेलं आहे मत्तयच्या पुस्तकामध्ये, तुमचा प्रकाश लोकांपुढे असा प्रकाशू द्या की त्यांनी तुमची सत्कृत्य पाहून परमेश्वराचा गौरव करा. म्हणजे आपलं वर्तन कधी कधी आपल्याला तोंड उघडण्याची पण गरज नसते की हा देव असा आहे, देव चांगला आहे, असू दे तुझा देव, तू तुझं वागतो पहिले ते बघ. आपण जर घरामध्ये चांगलं वर्तन ठेवत नसेल तर आपलं गॉस्पलला काही मिनिंग राहत नाहीये. We are the open Bible, म्हणजे असं म्हटलंय आपण उघडं पवित्र शास्त्र, लोक आपल्याकडे पाहतात. सो म्हणून आपल्याला कंट्रोल शिकणं गरजेचं आहे. ओके, शेवटच्या आणखी काही वचन आपण वाचूया. याकोबाचं पत्र काढा सगळ्यांनी, पहिला अध्याय 14 आणि 15 वचनामध्ये आपण वाचूया. आपल्या घरात कोणतरी दारू पित असेल, काही जुगार वगैरे लावत असेल. मी काल ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसलो, सगळं वाचत होतं, तर तिथं जुगार खेळण्याचा आकडा सगळ्यात जास्त मला दिसला. म्हणजे जुगारी लोक, जास्तीत जास्त जुगार लोक त्यांनी पकडले. सगळ्यात जास्त आकडा तिथे मी वाचलो, सगळ्यात जास्त काय तर जुगार खेळणाऱ्यांची संख्या तिथं जास्त आहे. म्हणजे हे सगळं कोणाच्या तरी जीवनामध्ये घडत आहे. त्याच आपण म्हणतो काय असं देवानेच केलं बघा, काय देवानेच मला देव कधीच आपल्याला चुकीच्या गोष्टी करायला सांगत नाही. आपलं मन, सैतान जे आपल्या मनाशी खेळ खेळतो, नकारात्मक गोष्टी आपल्याला सांगतो, त्यामुळे आपण त्याच्याकडे ओढवलं जातो. आणि प्रक्रिया बघा कसं होते, तर इथं फार सुंदर सांगितलं. काय म्हटलेलं आहे? कोणाची परीक्षा होत असता देवाने मला मोहात घातले असे म्हणू नये, कारण देवाला वाईट गोष्टीचा मोह होत नाही आणि तो स्वतः कोणाला मोहात पाडतो. प्रत्येक माणूस आपल्या वासनेने ओढवला जातो, प्रत्येक जण तिकडं ओढवला जातो आणि मग भुलवला जातो, मोहात पडतो, मग वासना गर्भवती होऊन पापाला जन्म देते. वाईट विचार एकदा आला की तो वाईट विचार तुम्हाला तिकडं तिकडं ओढत नेतो आणि तुम्ही देखील खेचत जाता, खेचत जाता आणि मग तिकडे गेल्यानंतर आपण तिथं पापात पडतो आणि मग त्या पापाचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो. सगळ्यात मोठं उदाहरण बायबलमध्ये शमशोन नावाचा एक माणूस होता. इतकी ताकद त्याच्यामध्ये होती की हजारो लोकांना तो एकाच वेळी मारू शकत होता आणि देवाने त्याला ती ताकद दिली होती, देवाने त्याच्यावरती तो अभिषेक दिला होता. पण सुरुवात त्याची चांगली झाली, शेवटी शेवटी तो आउट ऑफ कंट्रोल झाला. काय झालेलं आहे? आउट ऑफ कंट्रोल झाला. मग ठीक आहे, स्त्रियांशी कसा पण तो वागू लागला, देवाचं काय ऐकायला तयार नाही, देवाचे नियम तोडायला लागला आणि मग शेवटी इतका धडधाकट माणूस, इतका बलशाली माणूस, शेवटी त्याचं पतन झालं, तो देवाला विसरला. शेवटी एक अशी वेळ आली की त्याच्या शत्रूने त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर त्याला ते एका मंदिरामध्ये बांधलं, त्याचे डोळे फोडले आणि तिथे नाच गाणं चालले आणि लोक त्याची मजा उडवा घ्यायला लागले, त्याची थट्टा करायला लागले. बघा, इतका मोठा बलशाली माणूस, एक दिवस त्याचा शेवट असा झाला, शत्रूने त्याला बांधलं, त्याचे डोळे फोडले आणि त्याच्याकडे पाहून ते हसायला लागले, त्याची थट्टा करायला लागले. कशामुळे? Self Control नव्हता त्याच्याकडे. सगळं होतं परंतु ते कंट्रोल गमावून बसला. सगळं जर असेल ना, कंट्रोल तुम्ही गमावून बसला, सगळं संपतंय. माझ्या बापदादाची 50 एकर जमीन आहे, म्हणजे नाहीये असं उदाहरण घ्या, माझे नाहीये पण असेल कोणी जर असं म्हटलं तर ठीक आहे, प्रभू स्तुती असो, पण ती बापदादाची 50 एकर जमीन तू जर स्वतःला कंट्रोलमध्ये नाही ठेवलं तर ती काहीच राहणार नाही. आपण गोष्टी ऐकतो, अरे किती त्याची श्रीमंती होती, बापदादाची इस्टेट होती, 50 एकर जमीन होती, मुलानं बर्बाद केलं हो बापाला, मुलांना दारू पिऊन पिऊन सगळं विकून टाक. ऐकलं नाही सगळं? काय केलं त्या मुलाने? कंट्रोल ठेवला नाही. बाईच्या नादात सगळं त्याने विकलं, हे केलं ते केलं. आपण अनेक गोष्टी सांगतो आणि बापदादाची सगळी इस्टेट तो मुलगा स्वतःवरती कंट्रोल न ठेवल्यामुळे ते ब्लेसिंग तो पुढे घेऊ शकला नाही. म्हणून बायबल सांगतंय कंट्रोल करायला शिकलं पाहिजे. आणि जसं की मी तुम्हाला याचं उदाहरण सांगितलं आणि शेवटच्या भागामध्ये मी सांगतो, रोम 8:13 मध्ये मीच वाचतो, तिथे म्हटलंय, कारण जर तुम्ही देह स्वभावाप्रमाणे जगलात तर तुम्ही मरणार आहात, परंतु जर तुम्ही आत्म्याने शरीराची कर्मे ठार मारले तर जगणार आहात. शेवटच्या भागामधलं फक्त स्पष्टीकरण असं देतो, म्हणून या युगाबरोबर समरूप होऊ नका. जग वाईट गोष्टी करते तसं तुम्ही करू नका, कंट्रोल करा, जगाला करू द्या. आपण किती जणांना थांबवणार आहे, थांबवण्याचा प्रयत्न करूया, पण थांबवताना देखील पवित्र शास्त्र आपल्याला सल्ला देते गलतीकरांच्या पत्रामध्ये, जर एखादा भाऊ तुझा पापामध्ये पडला आहे तर त्याला त्याच्यामधून बाहेर काढ, पण काढताना तू खबर द्याल की तू तिथं जाणार आहे.
तुमचा कोणतरी जोडीदार, कोणतरी मित्र दारू पितोय, जाऊन त्याला सांगा दारू पिऊ नको, पण ते सांगण्यास ठिकाण दारूचा अड्डा ठरवू नका. तिथं जाऊन सांग, अरे तुझा ऐकतो पहिले माझा ऐक, असं होतं. तर आपण खबरदारी देखील घेणं गरजेचं आहे असं पवित्र शास्त्र सांगतंय. आणि शेवटी मी असं म्हणेल की योहानाचं पहिले योहान 2:15-16 ते मीच वाचतो, तिथे म्हटलंय, जगावर व जगातल्या गोष्टीवर प्रीती करू नका. जर कोणी जगावर प्रीती करीत असेल तर त्याच्या ठाई पित्याची प्रीती नाही. कारण जगात जे सर्व आहे ते म्हणजे देहाची वासना, डोळ्याची वासना, संसाराविषयी फुशारकी, ही पित्यापासून नाही तर जगापासून आहे. आणि जग व त्याची वासना ही नाहीशी होत आहे. पण देवाच्या इच्छेप्रमाणे करणारा सर्व काळ राहतो.